सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 68वी पुण्यतिथी साजरी केली जाते. समाजसुधारक, अर्थतज्ञ, विचारवंत, राजकारणी आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री भीमराव आंबेडकर यांनी 6 डिसेंबर 1956 रोजी अखेरचा श्वास घेतला होता. हाच दिवस भारतात महापरिनिर्वाण दिवस म्हणून ओळखला जाऊ लागला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादनासाठी बुलढाण्यातील जयस्तंभ चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे नागरिक उपस्थित होते. गेल्या 13 वर्षांपासून महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव ग्रुपच्या वतीनं रक्तदान करून अभिवादन केलं जात असतो. आजही जवळपास 300 रक्तबॅग देऊन अभिवादन केलं जाणार आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीनं देखील यावर्षी रक्ताचं महत्त्व समजून घेत रक्तदान शिबिर आयोजित केलं गेलं आहे. बुलढाणा शहरात अभिवादन करण्यासाठी बुलढाणा शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचे पुत्र कुणाल गायकवाड, शिवसेना उबाठा गटाचे नेते दत्तात्रय लहाने, काँग्रेसचे दत्ता काकस यांसह अन्य क्षेत्रातील नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलंय.
आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. यानिमित्त आपण सार्वजनिक उत्सव समितीमार्फत या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. असंख्य तरुण या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी उपस्थित झाले आहेत आणि आपल्या रक्तदानातून ते या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करीत आहेत. आजच्या या कार्यक्रमाला बऱ्याच स्तरातील किंवा बऱ्याच खेड्याहून सुद्धा मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच संध्याकाळी या ठिकाणी आपण अभिवादनाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण शहरवासियांनी तसेच समाज बांधवांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर राहावे ही आपणास विनंती. जय भीम.
विश्वरत्न बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे महामानव ग्रुप बुलढाणा जिल्ह्याच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिराचे भव्य आयोजन सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे करण्यात येत असते. यंदाचं हे 13वं वर्ष आहे. 13व्या वर्षामध्ये आतापर्यंत आम्ही हजारो रुग्णांना आतापर्यंत रक्तदानाने मदत करून ते प्रत्येकाचे जीवदान म्हणजे त्यांना एक प्रकारचं जीवदान दिलेलं आहे. हे रक्तदान यशस्वी करण्यामागे महामानव ग्रुपच्या प्रत्येक सदस्यांचं मेहनत आहे. त्यांची सर्वांची साथ आम्हाला कायम वर्षानुवर्षे मिळत आहे. त्यांचा जो विश्वास जो आमच्या महामानव ग्रुपवर ते कायम सदैव ठेवत असतात, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. रक्तदानाचं महत्त्व हे समाजामध्ये फार महत्त्वाचं आहे. त्या माध्यमातून अनेकांचे जीव वाचतात व अनेक गरजू रुग्णांना योग्य वेळी योग्य ठिकाणी रक्त मिळाल्यामुळे अनेकांचे संसार चांगले होतात. अनेकांना रक्त मिळाल्यामुळे जीव मिळाल्यामुळे त्यांचं एक समाजामध्ये एक चांगलं समतेचं वातावरण सुद्धा निर्माण होतं. शिव फुले शाहू आंबेडकरी विचारांचं समतावादी रक्त येथील समाजातील प्रत्येक गोरगरीब दुर्लक्षित घटकांच्या धमन्यांमध्ये प्रभावित व्हावं हीच आमची महामानव ग्रुपची भावना राहिलेली आहे. यंदाही यावर्षीसुद्धा सकाळी 8 वाजेपासून आम्ही रक्तदानाला सुरुवात केलेली आहे आणि तब्बल सध्या 80 जणांनी रक्तदान देऊन झालेलं आहे व तब्बल 200 जणांचे नोंदणीचे फॉर्म सुद्धा आतापर्यंत येऊन आमच्यापर्यंत नोंदणी करून गेलेले आहे. हे रक्तदान शिबिर सायंकाळी 7 वाजेपर्यंत चालणार असल्यामुळं रक्तदान हे शेकडोचा आकडा पार करेल याचा आम्हाला नक्कीच विश्वास आहे.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी या ठिकाणी अभिवादन करतो. खरोखर माझा भाऊ सुमित गायकवाड यांनी गेल्या 12 ते 13 वर्षापासून खूप चांगले उपक्रम या ठिकाणी तो त्या ठिकाणी राबवत असतो आणि महामानव ग्रुपच्या संस्थापक अध्यक्ष म्हणून सुमित गायकवाड हे गोरगरीब जनतेची या ठिकाणी सेवा करतात. म्हणून आज या ठिकाणी भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर सुमित गायकवाड यांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खूप चांगला प्रतिसाद त्यांना या ठिकाणी मिळतो. 300, 350, 400 रक्ताच्या बाटल्या त्या ठिकाणी सर्व युवा पिढी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्या ठिकाणी रक्तदान शिबिर त्या ठिकाणी पार पाडतात. म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांना सुमित गायकवाड यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्याच्या हातून गोरगरीब जनतेची सेवा अशीच घडत राहो हीच डॉक्टर बाबासाहेब चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
City News Buldhana.